पूर्वी काय व्हायचं, बायका गल्लीत बसायच्या आणि गॉसिप करायच्या. आता गल्लीत नाही करत, आता कमेंट सेक्शनमध्ये येऊन गॉसिप करतात. नमस्कार मंडळी, तर माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज ना खूप सारे ब्रँडचे शूट होते, त्यामुळे मला ब्लॉग टाकायला जमलाच हां हां त्यामुळे मला ब्लॉग टाकायला जमलाच नाही. तर म्हटलं चला तुम्हाला एक क्विक अपडेट देऊया की thank you so much. तुम्ही काल सर्वांनी जो मला सपोर्ट केला, तुमचे कमेंट्स वाचून मला इतकं पॉझिटिव्ह फील झालं की एखाद्या असं फील होतं ना की आजपर्यंत आपण कधी असा इतका हायपर होऊन व्हिडिओ केला नाही आणि असा व्हिडिओ केल्यानंतर आपली ऑडियन्स आपल्याला कशी रिॲक्ट करेल, काय करेल. म्हणजे मला टेन्शन आलंच होतं की माझ्या ऑडियन्सला ॲक्च्युली अशा टाईपचे व्हिडिओ नाही माहिती की मी असं काही करू शकते किंवा काय. तर एक गोष्ट मला कळाली आहे की प्रत्येकाने मला ॲप्रिशिएट केलं की नम्रता तू एकदम टसकेदार बोललीस, तू लय भारी बोललीस. लिटरली ते कमेंट वाचले ना, तुमचे कमेंट सेक्शन ओपन केलं की मला एकदम असं पॉझिटिव्ह फील व्हायला होतं. तर ठीक आहे, मग जर तुम्ही माझ्यासोबत असाल तर मला खरंच काहीच फरक नाही पडत. तर आता मी ठरवलेलं आहे की हे बघा, आता आपण हळू प्रगतीच्या पथावर अजून तर नाही आहे, पण अजून आपण चाललो आहे. तर तिथे जाण्यासाठी, त्या मार्गावर जिथे मला जायचं आहे तिथे जाण्यासाठी जर मला असे लोकं पाठीमागनं खेचत असतील तर मला आता त्यांना दूर करणंच गरजेचं आहे. आणि तुमच्यासारख्या लोकांचा मला सपोर्ट आहे म्हटल्यानंतर मला खरंच काहीच फरक नाही पडत की त्या व्हिडिओनंतर पण माझ्यावरती खूप काही काही घाणघाण खूप काही काही करण्यात आलं. पण ठीक आहे, ती त्यांची वृत्ती आहे, त्यांना जे करायचं ते करू दे. तुमच्यासारखे लोकं जर माझ्यासोबत असतील ना, मला सपोर्ट करणार असतील तर खरंच मला काहीच फरक पडणार नाही. आणि मला माहिती आहे की लोकांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही. पुढे जात असलेली व्यक्ती आणि स्पेशली जर ती बाई असेल तर एक बाईच दुसऱ्या बाईला त्रास देते, पण पुरुष मंडळी खरंच खूप सपोर्ट करतात. पण कालच्या कमेंट सेक्शनमध्ये मी बघितलं ninety nine nine percent ladies होत्या ज्या माझ्यासोबत उभ्या आहेत आणि लिटरली तुमचं मनापासून मी thank you बोलते. जसं तुम्ही मला सपोर्ट आधीपासून करत आहेत तसंच करा. तुमची एक कमेंट मला खूप मोटिवेट करते, खूप मोटिवेट करते. आणि तुम्हाला एक तर माहिती आहे की आधीपासून तुम्ही जे माझे व्लॉग्स पाहिले असेल तर आमचं महादेवावर किती श्रद्धा आहे. त्याच महादेवावर माझ्या पिल्लाचं नाव ठेवलं तर त्या नावावर सुद्धा मला खूप बोलण्यात आलं की पुढे चालून काय दिवे लावणार आणि मग महान व्यक्तीचं नाव ह्याला दिलं. तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तुमची विचारसरणी आहे ती, तुम्हाला जे विचार करायचा ते करा काकूबाई, आणि मला काहीच फरक पडत नाही. काकू म्हातारी जे तुम्हाला विचार करायचा ते करा, मला काहीच फरक पडत नाही. आणि तुमचे जे अंधभक्त आहेत ना त्यांना पण मी साष्टांग नमस्कार करते. हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघता मला माहिती आहे, आणि माझा व्हिडिओ बघून पुन्हा त्यांच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही गॉसिप करता, तर नो प्रॉब्लेम. प्रत्येकांची एक सवय असते. पूर्वी काय व्हायचं, बायका गल्लीत बसायच्या आणि गॉसिप करायच्या, आता गल्लीत नाही करत, आता कमेंट सेक्शनमध्ये येऊन गॉसिप करतात.
नो प्रॉब्लेम. फक्त गर्वांनी सांगते की मला खूप अभिमान आहे आणि माझे जेवढे पण फ्रेंड सर्कल आहे, आम्हाला खरंच खूप अभिमान आहे की आम्ही कधीच गॉसिप करत नाही, कुणाच्याही बद्दल कधीच वाईट बोलत नाही. ठीक आहे, हेट कमेंट येणार आहे त्याला आम्ही उत्तर नक्कीच देऊ, एवढी तर क्षमता आहे, कारण की सोशल मीडियावर आले म्हटल्यानंतर हेटर्स लोकांना आम्हाला सामोरे जावंच लागणार. आणि ही गोष्ट ना मी कायम माझ्या फॅमिलीला पण शेअर करते की सचू असं असं आहे, असं असं झालेलं आहे, ही हेट कमेंट आली, सोलो ट्रिपवर खरंच तू एकटी असते का, अशा लेवलचे मला कमेंट्स येतात. तर माझा नवरा मला म्हणतो जस्ट इग्नोर it, काही फरक पडत नाही. ज्या दिवशी खूप जास्त काही होईल त्यावेळेस सायबर क्राईम तर आहेच, तुम्हाला माहिती आहे, सोशल मीडियाच्या सपोर्टला कायम सायबरवाले असतात आणि आपण त्याच्यावरती ॲक्शन घेऊ शकतो. ठीक आहे, तर तर फक्त एवढंच म्हणायचं आहे की कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जावा. आणि की ज्यांनी माझा थंबनेल बघून माझा व्हिडिओ बघून क्लिक केला आणि माझा व्हिडिओ बघितला तर ठीक आहे. आज ॲक्च्युली मला एडिट करायला वेळ नाही मिळाला, शूट केलेला आहे, भरपूर छान छान शूट केलेलं आहे, पण उद्यापासून आपला नियमितपणे व्लॉग्स येईल. मला फक्त टाईमच कळत नाही, मी कधी तीन वाजता टाकते, कधी एक वाजता टाकते. आता मुलाचे स्कूल असतात, दोघांचे स्कूल असतात, सगळं मॅनेज वगैरे करून व्लॉगला ऑब्व्हियसली थोडा वेळ इकडं तिकडं होतोच, कारण की कॅमेरा वगैरे आपण एकटंच सोलो ट्रॅव्हल म्हणजे हां सोलो ट्रॅव्हल पण मला खूप खूप लोकं म्हणतात की कोण शूट करतं कोण शूट करतं, तर काहीच नाही आहे, बेसिक आहे. कधी कॅमेरा इकडं लावायचा, कधी तिकडं लावायचा, कधी समोरून लावायचा, कधी पाठीमागून लावायचा, कसाही ट्रॅपॉडला सेट करायचा आणि आपल्याला कॉन्सेप्ट ऑलरेडी ठरलेली असते की कशा पद्धतीने शूट करायचा असतो, तर तसं मी शूट करत असते. असं काही नाही आहे. एखाद्या वेळेस मी हॉटेलच्या स्टाफला सांगते, हाऊसकीपिंग डिपार्टमेंटचे लोकं असतात, फ्रंट ऑफिसचे असतात, आणि कसं आहे ना ऑलरेडी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे थोडंसं प्रत्येक हॉटेलला कोणी ना कोणी ओळखीचं असतंच स्टाफमध्ये, त्यामुळे काही प्रॉब्लेम्स येत नाही शूटसाठी तरी बेसिकली. तर ठीक ठीक आहे, एवढंच सांगायचं होतं की आज व्लॉग टाकायला होणार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल आपला व्हिडिओ पडल्यानंतर जो काल माझा व्हिडिओ गेला त्याच्यानंतर लगेचच माझे स्क्रीनशॉट व्हिडिओचे काढून इंस्टाग्रामवरती पब्लिक केले आणि त्याच्यावरती खूप घाणघाण टिप्पणी केली आहे. पण त्याच्यावर पण मला आता काही बोलायचं नाही आहे, कारण की मी बोलले, मी ऑलरेडी एक जण एक गोष्ट बोललेली आहे की माझा व्हिडिओ माझा फोटो डिलीट मार नाही तर मी प्रायव्हसी रिपोर्ट मारेल. पण ठीक आहे, आता आपण काही बोलायला गेलो की ते आपल्यालाच उलटं बोलणार. ते असं असतं ना की भुंकणाऱ्याला भुंकू द्या, आपल्याला काय बोलायचं आहे. ठीक आहे, सोडा. आजचा ब्लॉग काही नाही आहे मंडळी, मिनी ब्लॉग नेहमीप्रमाणे आपला रात्रीला येईलच, तो नक्की बघा, कसा वाटला नक्की कळवा. आणि हेअर केअर, स्किन केअर तर नाही सांगू शकत की स्किन माझीच बघा किती खराब आहे, तर हेअर केअर रुटीन मी नक्की शेअर शेअर करेल. माझ्या ड्रेसचे लिंक्स वगैरे पण शेअर करेल, बऱ्याच गोष्टी नवीन घेतल्या या घरामध्ये ते पण शेअर करेल. तर चला, असाच सपोर्ट कायम असू दे, मी हीच अपेक्षा करते. Thank you.